नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, न भूतो न भविष्यतो अशा प्रकारच्या शर्यती आपल्याला उद्या पाहता येणार आहे. कारण का उद्या अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सगळीजणं ज्या मैदानाची वाट बघतात ते म्हणजेच की जुनं पारंपरिक मानाचं हिंद केसरी मैदान, ते म्हणजेच की कोरेगाव हिंद केसरी मैदान मित्रांनो उद्या पार पडणार आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सगळी बैल आलेत. विदर्भ म्हणू शकता आपण, मराठवाडा म्हणू शकता, आपल्या इकडची बैल म्हणू शकता, पुण्यातली बैल म्हणू शकता, तसंच नाशिकची सगळ्या बैलांनी कंबर कसलेली आहे मित्रांनो. आणि या मैदानावर मागील वर्षी एक नंबरचा मानकरी झालेले ते म्हणजेच की सगळ्यांचा आवडता स्वराज आणि लाडू. याच्यानंतर अर्जुन, आपला जो अर्जुन होता जबरदस्त असा बापूशेठ आंबेकर यांचा अर्जुन, त्यानं 2 नंबर केला होता. आणि 3 नंबर ज्यांना केला होता तो म्हणजेच की बिनजोडचा बादशाह mathur. आणि त्यावेळेस आदत होता तो म्हणजेच की पाखऱ्या, झरेकरांचा पाखऱ्या म्हणजेच की आपले नितीन आबा शेवाळे, आदरणीय नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या यांनी 3 नंबरचा मान पटकावलेला. तर मित्रांनो, उद्याचं मैदान एकदम खास मैदान होणार आहे. कारण का या मैदानामध्ये म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यांनी अक्षरशः गाजवून टाकलं होतं ती जोडी मित्रांनो उद्या पुन्हा एकत्र येणार आहे आणि सगळ्यांचं डोळ्याचं पारणं फेडताना ती आपल्याला शर्यत पाहता येणार आहे. आणि ज्या बैलांना सप्त हिंद केसरी, दोन्ही पण बैल अशी आहेत की भरपूर वेळा ती पळालेली आहेत आणि अख्खा इतिहास त्यांच्या नावावरती म्हणजे जमा आहे, कितीही लिहिलं तरी कमी आहे. ती जोडी उद्या पळताना आपल्याला पाहता येणार आहे. आणि दोन्हीही बैलांना सप्त हिंद केसरी म्हणून ओळखलं जातं आणि लोकांची खूप म्हणजे खूपच इच्छा असते की काय पण हो, पण ही जोडी कायम अशी एकत्र यावी. ती म्हणजेच की सप्त हिंद केसरी सुंदर, म्हणजेच की निसर्ग गार्डन कात्रज मांगडे तात्यांचं काळीज सुंदर आणि किरण आप्पा शालगाव यांचा काळीज सप्त हिंद केसरी भारत. सुंदर आणि भारत ही जोडी पळताना मित्रांनो आपण पाहता येणार आहे या ठिकाणी. आणि हा 100 काय 1000% पायरा हा फिक्स झालेला आहे. म्हणून ज्यांना सप्त हिंद केसरी सुंदर आणि सप्त हिंद केसरी भारत यांना पुन्हा पाहायचं आहे पळताना तर त्यांनी त्या ठिकाणी यावं. आणि ही जोडी लई जबरदस्ती बरं का, तिनं इतिहास रचलेला आहे. म्हणजेच की ह्याच मैदानावरती कोरेगाव हिंद केसरी मैदानावरती एकेकाळी सलग 2 वर्षे 1 नंबर होण्याचा मानकरी ही दोघं आहेत, सुंदर आणि भारत. म्हणून सगळ्यांनी आवर्जून या ठिकाणी यावं. तर तसंच मुंबईचा बिनजोडचा बादशाह mathur सगळ्यांचं काळी ज्या म्हणजे अखंड बैलगाडा शर्यत क्षेत्र घराघरात पोहोचवलं तो म्हणजेच की बकासुर, दशम हिंद केसरी बकासुर पण येणार आहे. घोटचा सर्जा पण तयार झाला आहे आता, तो पण काय आता मागं सरत नाही. तसंच जो मैदानात आल्यावर घालतो दंगा भोंगा पण या ठिकाणी येणार आहे, पिस्टन येणार आहे, कॉकटेल येणार आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की उद्या कुणाचा पायरा कशा प्रकारचा आहे, mathurचा पायरा कुणाबरोबर आहे. आता शिरसवडीकरांची रायफलनं पण चांगलीच कंबर कसलेली आहे, कारण का मागील 2 मैदानात तो 1 नंबरचा मानकरी झाला आहे, मग तो पण काय मागं सरत नाही. आता mathurचा जो पायरा आहे तो मला तर असं वाटतंय की शिरसवडीकरांची रायफल किंवा कॉकटेल, नाही तर अमित पाटील यांचा टिटवी किंवा घोटचा सर्जा यांच्याबरोबर असू शकतो ना, असला तर दंगाच घालणार आहे. कारण का मागील वर्षी mathur हा आदतला घेऊन पळलेला, तो म्हणजेच की पाखऱ्या पाखऱ्या आदत होता. आता बकासुर कोणाबरोबर आहे, घोटचा सर्जा बरोबर आहे का कुठला नवीन नंदी आहे? शिरसवडीकरांची रायफल कोणाबरोबर आहे, रायफल वायकरांची अनबानशान रायफल कोणाबरोबर आहे, लक्षा कोणाबरोबर आहे, हरणे कोणाबरोबर आहे, या सगळ्यांची उत्तर आपल्याला मैदानातच भेटतील. आशा करतो की सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या समक्ष असं डोळ्यांनीच या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या शर्यती पाहाव्या. तर आपण तिकडे जाणार आहे, तुम्ही पण या. धन्यवाद.